निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळे वैराग येथील तीस ते चाळीस नागरिक मतदानाच्या हक्कापासून वंचित. बार्शी तालुक्यातील वैराग येथे आज दिनांक सात मे रोजी धाराशिव लोकसभेसाठी मतदान सुरू असताना वैराग येथील तब्बल तीस ते चाळीस नागरिक जिवंत असतानाही मतदान करू शकले नाहीत. मतदार यादीत तीस ते चाळीस लोकांच्या नावाच्या पुढे डिलेट असा उल्लेख करण्यात आला असल्याने सदरचे नागरिक मतदानापासून वंचित राहिले आहेत.
हां, डिलेट म्हणजे नेमकं डिलेट का मयत का डिलेट?
नाव पुढे डिलीट लिहिले. डिलीट लिहिलं आहे, तिथं माहीत लिहिलं नाही, डिलीट लिहिलं.
मग तुम्हाला मतदान करायला दिलं का नाही त्यांनी?
हां,
मतदान करायला दिलं नाही.
का म्हणून सांगितलं त्यांनी?
नाही म्हणजे तुम्ही डिलीट आहे तुमची यादी पुढे, तुमचे नाव पुढे डिलीट आहे म्हणून सांगितलं.
का काय डिलीटचा अर्थ काय म्हणून त्यांनी विचारला नाही तुम्ही?
मग ते सांगाल तहसीलदारला जा म्हणे विचारायला. तहसीलदारकडे जातो मग अर्ज घेण्यात.
तुम्ही त्याला आधार आधार कार्ड दिला, तुमचा नंबर आला बरोबर.
आधार कार्ड दाखवलं की आम्ही त्यांना.
ओळखपत्र असताना देखील मतदानाचा अधिकार नाही म्हणून सांगला जातो.
प्रशासनाने तुम्हाला बाहेर काढले.
तहसीलदारकडे जावं म्हणते ते, आमच्याकडे काय नाही, तो आमचा अर्ज घ्यायला तयार नाही. अर्ज सर्वांचे लिहून तयार आहेत, अर्ज घ्यायला तयार नाही ती.
मला तर मयतच म्हणले ती,
तुम्हाला
तुम्हाला काय म्हणले?
मयतच आहे म्हणले.
माहीतच म्हणले का?
हा, विलास खेंदार तुम्ही मयत आहो.
मग तुम्ही जिवंत असताना माहीत म्हणून सांगितलं तुम्ही.
हा, मयत म्हणली.
हे आधार कार्ड आहे, हे वोटर I D आहे,
आधार कार्ड दाखवा.
टोटल किती तीस चाळीस जण का?
तरी बी ह्यांना मयत म्हणून घोषित केलेलं गेलं आहे.
हे लोक जिवंत असताना तीस ते चाळीस जणांचे या मतदार यादीत नावच नसल्या कारणाने ह्याने आता काय करायचं? नाव आहे पण मयत म्हणून अं, दिलेलं आहे, त्या यादीत नोंद केलेलं आहे. हे सगळे जिवंत आहेत इथं. जिवंत असून त्यांचं मयत म्हणून अं, मतदार यादीतील नाव गायब कमी करण्यात आलं.